सर्व रिजनच्या बैठका कंप्लीट करत असताना नागपूर आणि अमरावती या दोन्ही रिजनची सुद्धा बैठक एकत्रपणे अधिकाऱ्यांची आज घेण्यात आली. आपल्याला माहिती आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे आणि हे सातत्याने लोकहिताच्या कामांमध्ये जास्तीत जास्त लक्ष देतं. बजेटमध्ये आणि या सगळ्या विषयांमध्ये जवळजवळ 2 वर्षामध्ये 90 ते 92 हजार कोटीपेक्षा जास्त विकास कामांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. या सर्व विकास कामांची वर्क ऑर्डर्स आणि या प्रत्यक्षपणे कामाला सुरुवात होण्याच्या संदर्भामध्ये गेले काही दिवस आम्ही ऑनलाईन असेल, आमच्या अधिकारी वर्ग, आम्ही सगळीजण बैठका घेतोय, सर्वांना सूचित करतोय, अधिकाऱ्यांना सूचित करतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये 20 सप्टेंबरच्या अगोदर सर्व कामांना वर्क ऑर्डर दिली पाहिजे. जे काम एखाद्या ठिकाणी अडचणीचं आहे ते अडचणीचं का आहे, कशासाठी आहे, वन खात्याच्या परवानगी आहे, इरिगेशन काय जे असेल ती माहिती आम्हाला तत्काळ दिली पाहिजे असं आम्ही वारंवार सांगतोय. हे सगळं करत असताना आज त्यांना अंतिम अशी आम्ही सांगितलं आहे की तुमच्याकडे पेंडन्सी किती आहे, किती कामांच्या वर्क ऑर्डर होऊ शकतात आणि होऊ शकत नाही, त्या आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये 15 तारखेच्या आत, 15 तारखेला पुन्हा इंजिनियर डेचा कार्यक्रम जो आहे तो याच रिजनमध्ये होणार आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण इथे येणार आहोत. आपल्याला हे सर्व कंप्लीट करावं लागेल असे आम्ही त्यांना सूचना आज पुन्हा एकदा दिलेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की सर्व कामं आचारसंहितेच्या अगोदर त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये वर्क ऑर्डर सकट पूर्ण होणं हे अपेक्षित आहे, ते आज सांगितलेलं आहे.